हाय, मी परत आले तुम्हाला भेटायला अजून एक सोपा पदार्थ घेऊन, katori chat. हे आहे आपल्याला लागणारे साहित्य. सर्वात आधी आपण चाटला लागणारा मसाला तयार करून घेऊ. चवीनुसार मीठ, पाव पाव चमचा धणे जिरे पूड, पाव चमचा चाट मसाला, पाव चमचा लाल तिखट. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारच्या कटोऱ्या आपल्याला लागणार आहेत. आता आपण सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण मॅश केलेला बटाटा घेणार आहोत. त्यावर थोडं थोडं दही. आता थोडा कांदा टाकायचा आहे कटोरीमध्ये. बारीक चिरलेली काकडी आता आपण कटोरीमध्ये टाकणार आहोत. बारीक चिरलेले टोमॅटो, कोथिंबीर पुदिन्याची चटणी, चिंच गुळाची चटणी, मगाशी तयार केलेला मसाला, त्यानंतर बारीक शेव. त्याच्यावरती आपण कोथिंबीर टाकून घेऊयात. डाळिंबाचे दाणे. katori chat तयार आहे. कशी वाटली रेसिपी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thanks for watching.